शोभा यात्रा श्रीरामाची शंभूराजेची ठरले आकर्षक, वाघाच्या जबड्यात घालीन हात. उपसंपादक ज्ञानेश प्रसाद, वाशिम जिल्हा. दिनांक 6 एप्रिल रोजी 2025 रामनवमी अनुषंगाने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जय हनुमान भक्त मंडळातर्फे शोभायात्रेतील मिरवणुकीत सहभागी युवकांना खिचडीचे वाटप केले. डॉक्टर कुलदीप देशमुख यांचे विशेष सहकार्य लाभले. खिचडी वितरण कैलास राजूरकर, विठ्ठल नेमाडे, मधुकर जाधव, संतोष घोडके, राम जाधव, उमेद पठाण, बारू पुरोहित इत्यादी परिश्रम घेतले. शुभप्रसंगी दैनिक MaharashtraLokNews चॅनलचे उपसंपादक ज्ञानेश प्रसाद यांनी खिचडी महावितरणामध्ये सहभाग घेऊन जनसेवेचा आनंद घेतला. सविस्तर वृत्त असं की, रिसोड येथील श्रीरामनवमी निमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन श्रीराम जन्मोत्सव समिती रिसोडच्या वतीने करण्यात आले होते. यापूर्वी हजारो युवा नागरिक यांनी सहभाग घेतला होता. खूप मोठ्या प्रमाणात हा राम जन्मोत्सव सोहळ्याचा थाटामाटात बघता युवकांमध्ये उत्साह संचारण होता. राम जन्मोत्सव शोभायात्रा विशेष आकर्षण ठरला तो धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या वाघाशी लढतानाचा 7 फूट उंच असा पुतळा. हा भला मोठा वाघाचा जबडा फाडताना धर्मरक्षक श्री संभाजीराजे यांचा पुतळा बघून आपसुकच नागरिकांच्या तोंडून वाघाच्या जबड्यात घालीन हात, मोजीन दात, हीच जात मराठ्याची या वीररस युक्त गुणगुणू लागले. आणि या निमित्ताने शिवपुराण शंभू छावा या इतिहासाची आठवण झाली. खरंच माझा शंभूराजा किती शूर आणि वीर होता. अशा शंभूराजाच्या आठवणीमध्ये यामुळे उजाळा निर्माण झाला आहे. MaharashtraLokNews, वाशिम जिल्हा उपसंपादक ज्ञानेश प्रसाद.